येवला तालुक्यातील आंबेगाव येथे रात्रीच्या सुमारास बिबट्याने बाळू पवार यांच्या मेंढ्यांच्या कळपावरती हल्ला केल्याची घटना घडली असून यात काही मेंढ्या या जखमी झाल्या असून काही मृत्युमुखी देखील पडल्या आहेत. तरी परिसरात पिंजरा लावावा अशी मागणी आता होत आहे. यावेळी सदर मृत्युमुखी पडलेल्या मेंढपाळांच्या घटनास्थळावर भाजपचे जिल्हा चिटणीस अरुण आव्हाड, किरण नारायण गीते, अजय आव्हाड, पांडुरंग आव्हाड, आदित्य गीते यांच्यासह ग्रामस्थांनी भेट दिली.
क्लोजअप घे थोडे. काल रात्री 11 वाजता आंबेगाव येथे बिबट्याने हल्ला केला. त्यामध्ये ज्या धनगर बांधवाचे दोन मेंढ्या ते घेऊन गेले आणि तिसरी मेंढी त्यांनी आघात केल्यानंतर ती वाचली. तर माझी एकच विनंती प्रशासनाला का लवकरात लवकर त्यांनी इथं पिंजऱ्याचा बंदोबस्त करून लवकरात लवकर यांना न्याय मिळावा. तशीच दुसऱ्या प्रशासनाला विनंती अशी आहे की त्यांना लवकरात लवकर भरपाई मिळावी, हीच माझी विनंती आहे. भाजप प्रदेशाच्या वतीने हीच आमची विनंती आहे, लवकरात लवकर यांना न्याय मिळावा.